मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा manoj jarange patil यांचं आमरण उपोषण सुरू असून आज आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे. मागील चार दिवस manoj jarange patil यांनी अन्न पाण्याचा कण देखील ग्रहण न केल्यामुळे, औषधोपचारही नाकारल्यामुळे त्यांचे जवळपासचे सगळे सहकारी प्रचंड चिंतेत आणि तणावग्रस्त आहेत. अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या सहकाऱ्यांना धीर देण्यासाठी आणि manoj jarange patil यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांनी रात्री मध्यरात्रीच्या सुमारास manoj jarange patil यांची भेट घेतली. यावरून आपल्या सर्वांच्या लक्षात एक गोष्ट येत असेल की प्रसंग किती बाका आहे, परंतु manoj jarange patil यांचा बाणा देखील तितकाच निडर आणि निर्धास्त आहे. काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवीत आहा पायी जीव थोडा. सहज बोलणे हितोपदेश करुणी सायास शिकविती, तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. असं जे संतांचं वर्णन केलं आहे ते आज सार्थ लागू होत आहे. कारण महंत शिवाजी महाराज हे manoj jarange patil यांच्या गुरुस्थानी आहेत. manoj jarange patil हे गुरुवर्य शिवाजी महाराज यांना आपल्या गुरुस्थानी मानतात. आपला शिष्य समाजाच्या प्रश्नासाठी एवढं कठोर आमरण उपोषण करत असताना मध्यरात्रीच्या सुमारास महंत शिवाजी महाराज यांनी jarange patil यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली, तसेच सोबत असलेल्या सगळ्या सहकाऱ्यांना धीर दिला. संतांचे आशीर्वाद हे महान असतात आणि अशा कठीण परिस्थितीत तर खूप त्यांचं मार्गदर्शन मौलाचं ठरतं. उजळावया आलो वाटा खरा खोटा निवाडा. मध्यरात्रीच्या सुमारास बीडहून काही डॉक्टर मंडळी देखील आपल्याला manoj jarange patil यांच्या भेटीला गेलेले पाहायला मिळत आहेत. तसेच बाजूला जर बघितलं आपण, jarange पाटलांच्या उजव्या बाजूला पांडुरंग तारक दिसत आहेत आणि डाव्या बाजूला संजय नाना कटारे दिसत आहेत. डॉक्टर तारक साहेब आहेत आणखी आणखी असंख्य मंडळी तिथे आहे. सगळ्यांचाच नामोल्लेख करणं अपेक्षित अपेक्षित आवश्यक आहे, परंतु व्हिडिओची मर्यादा पाहता आपण बघतो आहोत की jarange पाटलांच्या आजूबाजूला सगळे त्यांचे जीवाभावाचे अतिशय त्यांचं हृदयस्थान असलेले श्रीरामजी कुरणकर आहेत. ही सगळी मंडळी त्या ठिकाणी आपल्याला आजूबाजूला दिसत आहेत. आणि अशा कठीण प्रसंगामध्ये manoj jarange patil यांच्या प्रकृतीची हे सगळेजण काळजी घेत आहेत, दादाला धीर देत आहेत. आपण बघतो आहोत दोघांनी दोन्ही बाजूने डोक्याला धरले. महंत शिवाजी महाराज jarange पाटलांना काहीतरी त्या ठिकाणी सांगत आहेत आणि त्यांना बाजूचे सहकारी जेव्हा पाणी घेण्यासाठी आग्रह करत आहेत, तेव्हा jarange patil त्या ठिकाणी नको असं त्या ठिकाणी म्हणत आहेत, मला आमरण उपोषण करू द्या, माझी लढाई सरकारसोबतची आहे. आणि कालचा प्रसंग जर तुम्ही बघितला असेल, काल शिष्टमंडळ ज्या पद्धतीने आलं होतं आणि ज्या भाषेत, ज्या वरच्या आवाजाच्या पट्टीत शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटलांशी बोलत होतं आणि त्यानंतर जरांगे पाटलांना संताप अनावर झाला. कारण खरा माणूस अशा प्रसंगी स्पष्टपणे आपल्याला दिसतो आणि तो मनोज जरांगे पाटलांच्या मधला खरा माणूस आपल्याला दिसला. jarange patil शिष्टमंडळाला सांगत होते की तुम्ही दोन दिवसात अधिवेशन घेऊ म्हणालात आणि अजून अधिवेशन घेत नाहीत. याचा अर्थ स्पष्ट असा आहे की कुठेतरी सरकार काहीतरी लपवत आहे आणि jarange patil यांना दिलेले शब्द बहुतेक पाळताना दिसत नाही. त्यामुळेच कदाचित जरांगे पाटलांनी एवढं मोठं कठोर आंदोलन उभा केल्याचं आपल्याला या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे. कारण एवढ्या मोठ्या संख्येने समाज मुंबईला गेला, वाशीतून गुलाल उधळून परत आला. परंतु हा गुलाल उधळत असताना जरांगे पाटलांनी एक स्टेटमेंट केलं होतं, ते आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. ते म्हणाले होते, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आपण हा गुलाल आज उडवत आहोत, परंतु या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका, असं स्वतः jarange patil मुंबईमध्ये म्हणाले होते. आणि मुख्यमंत्र्यांनी विश्वास दिला, अधिसूचना काढली, त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करू असा विश्वास दिला. म्हणूनच manoj jarange patil आणि कोट्यवधी समाज मुंबईतून परत आला होता. खरं म्हणजे तिथे अधिसूचना काढली होती. अधिसूचनेनंतर कायद्यात रूपांतर करण्यासाठी, विधेयक पारित होण्यासाठी विधिमंडळाचं अधिवेशन होणं आवश्यक आहे आणि त्याच्यावर साधक बाधक चर्चाही होणं आवश्यक आहे. परंतु आज चौदा तारीख आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा हा पाचवा दिवस आहे. अतिशय कठोर असं हे उपोषण manoj jarange patil करत आहेत. मध्यरात्रीच्या सुमारास आपण बघत आहोत हे सगळे लोक तिथे एकत्रित आहेत, लोकांना झोपा नाहीत, अक्षरशः सगळेजण डोक्याला हात लावून बसलेले आहेत की एकीकडे समाजाचा प्रश्नही महत्त्वाचा आहे आणि त्याचवेळी दुसरीकडे manoj jarange patil यांची प्रकृती महत्त्वाची आहे. आणि अशा कात्रीत समाज सापडलेला आहे. अशा वेळी नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज गड उतरून खाली येणं आणि जरांगे पाटलांची भेट घेणं, त्यांना आशीर्वाद देणं ही गोष्ट सुद्धा समाजाच्या दृष्टीनं खूप समाधानकारक आहे, एक ऊर्जा देणारी आहे. अशा कठीण प्रसंगात सहज बोलणे हितोपदेश करुणी सायास शिकविती. अनेकांनी जरांगे पाटलांना पाणी घ्या असा आग्रह केलाय, परंतु महंत गुरुवारी शिवाजी महाराज हे सातत्याने ह्या आंदोलनात पुन्हा दुसऱ्यांदा, ह्याच्या पूर्वी ते तिसऱ्या दिवशी जरांगे पाटलांच्या भेटीला आले होते. तो व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकला होता. आणि आज मध्यरात्रीच्या सुमारास, म्हणजे विचार करा की जेव्हा नारायणगडचे महाराज रात्री अपरात्री उशिरा अंतरवाली सराटीला जातात, जरांगे पाटलांच्या प्रकृतीची चौकशी करतात, यावरून आपल्या लक्षात येईल की जरांगे पाटलांची प्रकृती किती अस्वस्थ आहे, किती खालावलेली आहे आणि त्यांचे सहकारी जर आजूबाजूला बघितलं तर किती टेन्शनमध्ये आपल्याला दिसत आहेत, सगळेच संपूर्ण तणावामध्ये दिसत आहेत. आणि अशा प्रसंगी सुद्धा जरांगे पाटलांनी सगळ्यांना संदेश दिलाय, संयमाने घ्या, धीर धरा, त्या ठिकाणी शांतता बाळगा, असंही आवाहन सातत्याने manoj jarange patil आपल्याला करताना दिसत आहेत. सदरील व्हिडिओ जो आपल्याला स्क्रीनवरती दिसतो आहे तो manoj jarange patil यांच्या ऑफिशियल फेसबुक पेजवरून आपण घेतलेला आहे, हेही अतिशय मी नम्रपणे सांगतो. परंतु रात्री मध्यरात्री ज्या अंतरवाली सराटीमध्ये घडलेल्या घडामोडी आहेत त्या जशाच्या तशा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम देखील एक जागल्या म्हणून करण्याचं काम आम्ही करतो आहोत. आणि मध्यरात्री जरांगे पाटलांचे सर्व सहकारी आपल्याला चिंतेत दिसत आहेत. इथं आलेला प्रत्येक जण जरांगे पाटलांचा सहकारी आहे आणि सगळे सहकारी हे आपल्याला प्रचंड चिंतेमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ही चिंता मिटावी आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचं दुःख नाहीसं होऊन प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंद निर्माण व्हावा असं जर सरकारला वाटत असेल तर सरकारने तातडीने कालचं शिष्टमंडळ जसं पाठवलं तसं शिष्टमंडळ न पाठवता मंत्र्यांचं शिष्टमंडळ पाठवणं आवश्यक आहे, लोकप्रतिनिधींचं शिष्टमंडळ पाठवणं आवश्यक आहे. केवळ काही अधिकारी पाठवायचे, अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं द्यायची आणि मग जरांगे पाटलांचा संताप वाढवायचा, असं सरकारकडून होऊ नये अशी सरकारकडून एक साधी अपेक्षा आपल्याला आहे. सरकारने संवाद साधावा, जरांगे पाटलांना भेटण्यासाठी सरकारने अंतरवाली सराटीला यावं आणि ठोस अशी भूमिका घ्यावी अशीच सध्याची परिस्थिती आहे. मध्यरात्री ही गुरु शिष्याची भेट सगळ्याच सहकार्याच्या चिंतेला कमी करणारी आहे आणि म्हणून आता बांधवांनो, चिंता नाही तर चिंतन करण्याची वेळ आलेली आहे. कारण चिंता ही नेहमी म्हटलं जातं की चिंता ही चितेकडे घेऊन जाते आणि चिंतन हे चैतन्याकडे घेऊन जातं. आणि म्हणून जेव्हा सगळे सहकारी इथं उपस्थित आहेत, गुरुवर्य महंत शिवाजी महाराज आले आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं चिंता संपली, चिंतन सुरू झालं आणि हा प्रवास आता चैतन्याकडे सुरू आहे. नक्कीच यशाचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि तो झेंडा फडकेल. परंतु या कठीण प्रसंगामध्ये श्री क्षेत्र नारायणगड आणि नारायणगडचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज एक संत म्हणून, एक साधू पुरुष म्हणून जे जरांगे पाटलांना या ठिकाणी मानसिक बळ देत आहेत. ही खूप मोठी आपल्या सगळ्यांसाठीच अभिमानाची बाब आहे. साधू थोर जाना, साधू थोर जाना, कलियुगी साधू थोर जाना. ह्या कलियुगामध्ये साधू थोर असतो आणि खऱ्या अर्थानं ह्या एकविसाव्या शतकातले ह्या शतकातले महान संत श्री क्षेत्र नारायणगडा संस्थानचे मठाधिपती महंत गुरुवर्य शिवाजी महाराज या कठीण प्रसंगात मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत आहेत. हे समाज कधीही विसरणार नाही. असा साधू आणि अशा या महान साधूचा शिष्य manoj jarange patil समाजासाठी रात्रंदिवस या ठिकाणी जागरण करून संघर्ष करत आहेत. जरांगे पाटलांचा संघर्ष इतिहासात अजरामर जाय लिहिला जाईल. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, हो कहीं भी आग, लेकिन आग जलनी चाहिए. ही विचारांची, ही परिवर्तनाची, ही क्रांतीची आग प्रत्येकाच्या मनामनात प्रज्वलित करण्याचं काम जरांगे पाटलांनी केलंय. स्वाभिमान नावाचा शब्द त्यांनी पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या पटलावरती जागा केलाय. फार मोठ्या विश्वासाने, धाडसाने jarange patil ही लढाई लढत आहेत. आमची फक्त विनंती एवढीच आहे, कॉमेंट्स करताना, पोस्ट टाकताना थोड्याशा विचारपूर्वक आपण टाकल्या पाहिजेत. जरांगे पाटलांचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे, एवढीच मी सगळ्या प्रेक्षकांना विनंती करतो. कारण एकीकडे एक माणूस समाजासाठी आपला जीव पणास लाव लावत आहे आणि अशा वेळी मोबाईलवर मोबाईलच्या कीबोर्डवर बोट चिटकून काहीतरी लिहायला लागत नसतं मित्रांनो, परंतु असा संघर्ष करायला खूप खूप मेहनत घ्यावी लागते. एका कवीने म्हटलंय, नन्ही चिट्टी जब दाना लेकर चलती है, सौ बार चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न अखरता है, आखिर उसकी मेहनत हर बार बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. jarange patil कोशिश करतायत, त्यांचे सर्व सहकारी चिंतेत जरी दिसत असले तरी ते सुद्धा कोशिश करत आहेत आणि कोशिश आणि प्रयत्नांच्या माध्यमातूनच ही लढाई जिंकली जाईल असा एक विश्वास आपल्या सर्वांनाच आहे. रात्री मध्यरात्री नारायणगडाचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांनी manoj jarange patil यांना लढण्याचं आर आत्मिक पाठबळ दिलं, आशीर्वाद दिले आणि antrvaali सराटीमध्ये बाबांनी जाऊन जरांगे पाटलांच्या प्रकृतीची चौकशी केली, सगळ्या सहकाऱ्यांना धीर दिला. त्याबद्दल त्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीनं मनापासून आभार आणि धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही आपल्या कॉमेंट्समध्ये लिहा, आपल्या मौलिक प्रतिक्रिया लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधवांपर्यंत पोहोच करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरांगे पाटलांना साथ द्या. सर्वांनी शांतता बाळगण्याचं सुद्धा आम्ही आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सातत्याने वारंवार आवाहन करत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.